आणि मग तुम्हाला मी आत्ता सांगते की हिनं जरांगे पाटलांचा हिला एवढा राग का येतो, म्हणजे संगीताबाईला. तर विषय कसा झाला की छगन भुजबळ साहेबांना नको त्या घाणेरड्या शब्दात शिवीगाळ हिनं केली का, तर जरांगे पाटलांच्या म्हणजे आरक्षणाच्या विरोधात बोलत होते म्हणून. मग मला सांगा, त्यावेळेला हिला आरक्षण पाहिजे होतं, त्यावेळेला जरांगे पाटील चांगले होते, पण पुन्हा नंतर विषय कसा झाला, हिनं जरांगे पाटलांना फोन लावला आणि फोनवर म्हणली की मला छगन भुजबळ साहेबांचे लोक खूप ट्रोल करत आहेत, त्यांचे जी समर्थक आहेत ती मला परेशान करत आहेत म्हणून तर ते मी संगीता वानखेडे बोलते. आता म्हणले असतील जरांगे पाटील, कोण संगीता वानखेडे? अरे तुला कोणच नाही ओळखत, गल्लीतलं कुत्रं पण ओळखत नाही, तर ते जरांगे पाटील कसं ओळखतील? असं नाही की तू कुठली मोठी कलाकार आहे, तुझा चेहरा घराघरात पोहोचलेला आहे, किंवा तू कुठली तरी मोठी समाजसेवक आहे त्यामुळे तुझा चेहरा घराघरात पोहोचलेला आहे, असं काहीच नाही. तुला आम्ही पण नव्हतो ओळखत. आम्ही ओळखायचो कधी माहितीये का, ज्या वेळेला टिकटॉक होतं ना त्यावेळेला फालतूबाई म्हणून ओळखायचो, कारण तुझे व्हिडिओ इतके घाणेरडे असायचे आणि पहिल्यापासून तू असं प्रत्येकाला घाणघाण शिव्या देणं, या काही ह्याच्यात तर तुझ्या पुरीनं पण नको ती शिव्या दिल्या. आणि तू काही वेळा ना त्या जरांगे पाटलाच्या पुरीवर की माझ्या वडिलाला देव, अरे प्रत्येक पुरीसाठी आपला बाप देव असतो. मग तिनं कुठं चुकली की संत नामदेवापुढे पण देव झुकलेलाच आहे ना. मग तिनं म्हणली की माझ्या बापापुढे देव झुकतो, तर कुठं चुकलं तिचं? अरे तुझे विचार गलिच्छ आहेत आणि तू दुसऱ्याला नावं ठेवती.